Samyak News. Jaibheem. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रामध्ये मी विजय निलंगेकर आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
आज दुपारी शंकर नागरी बँकेचे जे पदाधिकारी अधिकारी त्यांनी तक्रार अर्ज दिलेला आहे. सुमारे चौदा कोटी पन्नास लाखच्या इतकी रक्कम जी आहे ती त्यांच्याकडनं I D I बँकेकडे गेली आणि तिथून ती काही अननोन खात्यांवर वळती झालेली आहे. याची संपूर्ण शहानिशा करून आवश्यक ती दखलपात्र गुन्हा असेल तर दाखल करण्याची कारवाई सुरू आहे. आर्थिक गुन्हे विभाग याचा तपास करत आहे.
I D B I बँकेमध्ये आर टी जी एसच्या वापराकरता आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी तिथं खातं खोललेलं आहे. गेल्या एक महिन्याच्या नंतर सतरा तारखेपासून जो व्यवहार झाला त्याची आम्ही मागणी करून सुद्धा त्यांनी त्या त्या व्यवहाराची माहिती आम्हाला पुरवलेली नाही. मोठी बँक असल्यामुळं आम्ही मुलाजात राहिलो की त्यांना मागणी करत ते देतील या संभ्रमात आम्ही होतो. आणि दोनशे नव्वद खात्यामध्ये साडे चवदा कोटी रुपये त्यांनी परस्पर दिल्याच्या नंतर दोन तारखेला आमच्या लक्षात आलं की परत त्यांनी पैशाची मागणी केली. ते पैशाची चणचण का भासते याची आम्ही ताबडतोब चौकशी केली असता त्यांनी आम्हाला रेकॉर्ड केलं की दोनशे नव्वद खात्यामध्ये असं असे पैसे वर्ग झाले, ज्या खात्याशी आमचा कुठलाही संबंध नाही. नोएडा असो, दिल्ली असो, अशा मोठ्या मोठ्या शहरामध्ये आणि तिथं आमचा कुठल्याही प्रकारचा संपर्क नसताना या खात्यावर त्यांनी शंकासुद्धा न करता आम्हाला त्याची माहिती दिली नाही. हे तो पुरस्पर म्हणा किंवा एक एखाद्या वेळेस चालढकलपणा केल्यामुळं आम्हाला ते खात्यामध्ये गेलेले पैसे करण्यामध्ये उशीर झाला. दोन तारखेला जेव्हा आमच्या लक्षात आलं त्यांनी परत तीन कोटी रुपये आम्हाला जमा करण्यास सांगितलं, तर आम्ही आमचा व्यवहार झालेला नाही आणि आम्ही पैसे कशाला, आम्ही चौकशी केली असता त्यांनी जो व्यवहार आम्हाला दाखवला उशिरा, त्या व्यवहारामध्ये हा गैरप्रकार लक्षात आल्याच्या नंतर आम्ही ताबडतोब त्यांना आमच्या आमच्या खात्यामध्ये पैसे वळती करण्याचे त्यांना विनंती केली. परंतु त्यांनी आत्तापर्यंत गेली चार दिवसात पाचवा दिवस आहे हे खाते खात्यामध्ये वळती न केल्यामुळं या प्रकाराबद्दल आम्ही पोलिसला इन्फॉर्मेशन केलेलं आहे. आमच्यातर्फे I D B I बँकेच्या विरोधामध्ये की आमच्या खात्यामधले पैसे वळती झाल्याबद्दल ती तक्रार दाखल केलेली आहे. आमची अपेक्षा आहे की त्यांनी ताबडतोब ग्राहकाला संरक्षण देण्याच्या दृष्टीनं ज्या ग्राहकाला कुठल्याही बँकेमध्ये ग्राहकाचं नुकसान होतं ते मग कुठल्याही प्रकारे असो, असे या या प्रकारामधून सुद्धा आमचं नुकसान होऊ नये ही अपेक्षा ठेवून त्यांनी ताबडतोब ते पैसे वळती करावेत. आम्हाला पोलीस केस करण्याची काही इंटरेस्ट नाही, परंतु आमचे पैसे जर नाही मिळाले ताबडतोब त्यांनी वळती नाही केली, ते चालढकलपणा करीत आहेत. दोन तीन त्यांची अशी प्रकरणं, मोठी मोठी प्रकरणं आम आमच्या कानावर आली. आमचं हे प्रकरण जसं लोकांना कळालं, बँकेने आम्हाला सांगितलं की दोन तीन बँकेनी की बुवा आमच्या सुद्धा प्रकरणात असं झालं, त्यांनी त्यांना पैसे परत केले. तर आमची अपेक्षा आहे की मोठी बँक आहे, त्यांच्या बँकेत हा व्यवहार झाला आहे, शंकर नागरी बँकेत झालेला नाही. आमचे पैसे ते तिथं ठेवलेले पैसे हॅक करून कोणी घेऊन गेले असेल तर ती त्यांची जबाबदारी आम्हाला संरक्षण देण्याची, ते त्यांना दिलं पाहिजे ही आमची अपेक्षा आहे.
ताबडतोब देण्यात यावे.
नसता आम्ही रिझर्व्ह बँकेकडे सुद्धा ताबडतोब तक्रार दाखल करून पैसे वसूल करू. आमची बँकेची परिस्थिती भक्कम आहे. तीनशे कोटी रुपयाचे आमचे आमचं भागभांडवल आहे. चौदा कोटी रुपयांना आमचा व्यवहार कुठलाही रुकणार नाही. आमचे व्यवहार सुरळीत आहेत. सर्व सभासदांना कुठल्याही प्रकारची घबराट न ठेवता बँकेवर ज्या प्रकारे पूर्वी विश्वास आहे तसाच ठेवावा. त्यांचे पैसे अर्ध्या रात्री आमच्याकडे तयार आहेत. आम्ही केव्हाही पैसे देण्यास तयार आहोत. आमच्याकडे पैशाची तयारी आहे. परंतु या वातावरणामुळं लोकांमध्ये संभ्रम निर्माण होऊ नये, खातेदारांना विश्वास वाटला पाहिजे, म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपल्या पुढं खुलासा करत आहे. आपल्याला विनंती आहे की नांदेड शहरामध्ये काही ठराविक संस्था आहेत, त्याच्यामध्ये शंकर नागरी बँक एक चांगली नावलौकिक झालेली संस्था आहे. आम्ही कुठल्याही प्रकारे आम्ही पद गेलं तर चालेल, परंतु पद जाऊ देणार नाहीत या पद्धतीनं वागणार लोक, कुठल्याही सभासदाचं नुकसान होणार नाही याची ठाम ग्वाही देतो. त्यांचे पैसे सुरक्षित आहेत आमच्याकडे. सर्वांनी विश्वास ठेवा. धन्यवाद.
ओके, ठीक.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.